संत तुकाराम गाथा. बरे झाले आली ज्याची त्याच्या घरा, चुकला पानेरा ओढाळांचा. बहु केले दुःखी त्याचिया सांभाळे, आता तोंड काळे तेणे लोभे. त्याचिया अन्याये भोगा माझे अंग, सकळही लाग घ्यावा लागे. नाही कोठे स्थिर राहो दिले क्षण, आजवरी क्षीण पावलो तो. वेगवेगळ्या खोडी केली तडातोडी, सांगावया घडी नाही सुख. निरवुणी तुका चालिला गोवारे, देवापाशी भार सांडुनी. अर्थ, देवा, फार बरे झाले. आपल्या स्थानावरून बाहेर धावणाऱ्या इंद्रियांना तुम्ही आतमध्ये आपल्या स्थानावर स्थिर केले. त्यामुळे ओढाळ इंद्रिय माझ्या ताब्यात आली. इंद्रियांना आपल्या ताब्यात घेताना मला फार दुःख झाले, परंतु आता मात्र त्याबद्दल असणाऱ्या लाभाचे अथवा लोभाचे तोंड काळे झाले. इंद्रियांनी काही अन्याय केला तर त्याची फळे माझ्या शरीराला भोगावी लागत होती. इंद्रिये सारखी बाहेर धावत असल्यामुळे मला क्षणभर देखील स्थिर राहू दिले नाही. इंद्रियाच्या नादाने आजपर्यंत मला फारच क्षीण झाला. या इंद्रियाच्या बेताल वागण्यामुळे माझी व ईश्वराची ताटातूट झाली. सांगण्यासारखे सुख त्यांनी मला एक क्षणभर देखील दिले नाही. मी ही इंद्रियरूपी ओढाळगुरे देवाला अर्पण केली आहे आणि सांभाळावयास सांगितली आहे. त्यामुळे मी सर्व दुःखातून पार झालो. तुकाराम महाराज म्हणतात, मंगलमय परमात्माच्या वाटेवर मी चाललो आहे.